तुला कापरी टाकून राहिले.
ओ बिलकुल मन सासू तुमनी माय आहे ना.
बरोबर. मग तुम्ही बहीण पोरी मला काय देवा का तो सांगे नाही तुम्ही माय लागत म्हणजे मन सासू खरं तो भाई पडू किती घरी मग
हो
देखो पाटील, कसं ते बाळ झोपले डोरकोटा मग एक अर्धा ह्याला जर सुटणार तर साधा हाल होईल त्या नावाला.
हा तुला देखू नको, त्याला गचकरण होई आहे.
काय नाही इकडं नो बाय.
एक काम कर, जाय त्या बाड्याला उठाड, त्याला म्हणा तुन भाऊ येईल म्हणा पटकन माया माझा आहे म्हणा.
काय करू मी उठाडू सरका बाय.
त्या माऊली हो रान
जप्पा बडबड कर ना होतो
त्या पोरले उठाडा तुम्ही.
बोल उठाडू
हा तुम्ही वहिनीले
उठाडस
का आई तुम्ही वहिनी किती बार म्हणून बोल राहिले तुम्ही डायरेक्ट बाडकाव.
तसं नाही, या जप्पा बडबड करा ना तो.
मग
पण मी काय म्हणत, या जप्पा असा बडबड का बर करा ना तो?
काय अहो तुमले काय माहिती आहे का त्या जपम बडबड का कर राहणार?
हा
त्या सल्ला सल्ला मग जपी झाले आणि त्यातना काही टाळा बसेल नाहीये.
हा
हा
हो टाया काय रासो उभा कर, जाऊ दे, मी या बाड्याला उठाडस.
मलाच माहिती नाही.
बाड्या, अ बाड्या उठ भाऊ उठ, वावर मा जाय, वावर मा,
तू सिगा ते बोट्या खायचं.
वावर मा जाय, अरे वावर मा जाय,
अन्न गाडे
डबा बांध, डबा बांध ना, वावर मा जाय.
ए, ए, कसा बसा जाऊ काय व्यवहार
काय
आणि मला भाऊला सांगितलं वावर मा जाय ना.
काय मोठा सारा इस्त्री कपडा मारी.
बापरे बापरे बापरे, ओ बापरे, ओ बापरे, डायरेक्ट मारामारी उपटा उपटी.
तुमले मारावलेच ना जोडावलं हाला हाला माटा
एकच बाई दोन्ही दोन्ही जणले घोमाल टाका आपले. बापरे, काय म्हणले बाया?
या कितला भारी नाही ना का कुणी सांगा बरं लोकेच नाही.
माता तरी लोक
देखा काय कुबंडा कर ना बा. बाया, तुला इमानदारी मा सांगितलं नो, वावर मा जाय, वावर मा जाणं नाही मग तुला काही नाही आमना कर्मा.
जाणार नाही.
काय सांगा?
अरे तू माणूस आहे का कोण आहे? एवढी मोठी बाई दिखली नाही का तुला? हा, तुझी वहिनीला आपटी मारी का?
मला डाव कोणी कसा.